आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. हडपसर पोलीस ठाण्यात असलेल्या कोठडीतून चोरीच्या गुन्ह्यात अटक केलेला आरोपी पसार झाल्याची घटना घडली होती. गजबजलेल्या परिसरात पोलीस ठाणे असल्याने हडपसर पोलिसांसह गुन्हे शाखेकडून लगेचच आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात झाली आणि दीड तासात आरोपीला गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकाने दिवे घाटातून ताब्यात घेत पुन्हा हडपसर पोलिसांच्या हवाली केले. गोविंद उर्फ पिंट्या घोडके असं पसार झालेल्या चोरट्याचं नाव आहे. हडपसर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यात घोडके याला अटक करण्यात आली होती. शनिवार दिनांक 22 जून रोजी दुपारी 12:30 ते 1च्या सुमारास घोडकेच्या हाताचे ठसे घेण्यासाठी पोलीस ठाण्यातील कोठडीतून बाहेर काढण्यात आले होते. त्यावेळी पोलिसांचे लक्ष नसल्याची संधी साधून घोडके पसार झाला. पसार झालेल्या घोडकेचा शोध घेण्यासाठी लगेचच नाकाबंदी करण्यात आली. यांसह पोलिसांनी या भागातील CCTV चित्रीकरण तपासण्यास सुरुवात केली. त्याला शोधण्यासाठी हडपसर पोलिसांसह गुन्हे शाखेची पथके रवाना करण्यात आली. अखेर दीड तासानंतर गुन्हे शाखेने त्याला दिवे घाटातून ताब्यात घेत पुन्हा हडपसर पोलिसांच्या हवाली केले. दरम्यान आरोपी पळाल्याची माहिती समजताच पोलीस उपायुक्त आर राजा यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपी कसा पसार झाला याबाबतच्या चौकशीचे आदेश वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले आहेत.